नवे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची सुद्धा आता शपथविधीनंतर प्रतिक्रिया समोर आलेली आहे. शपथ या मातीची, शपथ विकसित महाराष्ट्राची, devendra fadnavis यांनी हे ट्विट केलेलं आहे. devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. devendra fadnavis यांची ही पहिली प्रतिक्रिया मुख्यमंत्री होताच समोर आलेली आहे. दरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे त्यावर एक नजर टाकूया. शपथ या मातीची, शपथ विकसित महाराष्ट्राची. नवे मुख्यमंत्री त्यांची ही पहिली प्रतिक्रिया, मुख्यमंत्री होताच शपथविधीनंतर पहिलीच ही प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांची समोर आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये महायुतीची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये नवे मुख्यमंत्री काय माहिती देतात, विकासाचं विजन काय जनतेसमोर मांडतात ते पाहावं लागणार आहे. कारण विकासाचाच मुद्दा घेऊन ही निवडणूक लढवण्यात आलेली होती आणि फार आशा अपेक्षा आहेत.